नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी कुल्फी बनवते. कोणत्या फ्लेवरची, कशी बनवणार, काय साहित्य, पाहूया कुल्फी रेसिपी. मी इथे अमूल गोल्ड दूध घेतलेलं आहे. आज रेसिपी मी ड्रायफ्रूट केशर कुल्फी बनवते. मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. किती क्वांटिटीमध्ये बनवायचं आहे तितकं दुधाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. ड्रायफ्रूटची पावडर बनवते. दहा बदाम, बारा पिस्ता, आठ काजू. पावडर बनवते ड्रायफ्रूटची. आईस्क्रीम खाताना आपल्याला ती दाताखाली जाणवली पाहिजे, म्हणजे आईस्क्रीमची टेस्ट आणखीन छान लागते. ड्रायफ्रूटची पावडर तयार. मी दूध तापत ठेवलंय. आता जरी दाटसर दूध असलं तरीसुद्धा थोडं दूध आपल्याला आटवून घ्यायचंय. दूध तापवताना तळापासून ढवळत राहायचंय. दूध करपण्याची शक्यता असते. हे गरम झालेलं दूध आहे, त्यातलं थोडं दूध मी बाउलमध्ये काढते. जे बाउलमध्ये दूध काढून घेतलं त्यामध्ये मी एक चमचा कॉर्नफ्लोअर घालते. मिल्क पावडर दोन चमचे, म्हणजे टेबल स्पूनचं मेजरमेंट घेतलेलं आहे. मिक्स करते. दूध बऱ्यापैकी उकळलेलं आहे. पाव कप साखर. साखरेचं प्रमाण एखादा चमचा कमी जास्त तुम्ही करू शकता, जर गोड आवडत नसेल तर. साखर दुधामध्ये विरघळून घेते. दुधामध्ये साखर घातली की दूध थोडं पातळ होतं. पुन्हा थोडं मी दूध उकळून घेते. ड्रायफ्रूटची पावडर घालते. ड्रायफ्रूटची पावडर व्यवस्थित मिक्स करून घेते दुधामध्ये. थोडा रंगही बदलेल दुधाचा आणि दाटसर होईल दुधाचं मिश्रण. मिल्क पावडर आणि कॉर्नफ्लॉवरची स्लरी.
दुधाच्या मिश्रणमध्ये घालते आणि पटकन आता मी दूध ढवळून घेते, म्हणजे गुठळ्या राहणार नाहीत. पटापट दुधाला ढवळून घ्यायचंय. आता दाटसर होईल दुधाचं मिश्रण. दुधामध्ये भिजवलेलं केशर, परफेक्ट रंग येतो. अगदी चिमूटभर फूड कलर ऑप्शनल आहे, नको असेल फूड कलर तर स्किप करा. कुल्फीसाठी मिश्रण तयार. आता हे मिश्रण मी थंड करून घेते. मिक्सरचं भांडं घेतलंय, थंड झालेलं कुल्फीचं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात ओतते. हे कुल्फीसाठीचं मिश्रण पल्स मोडवर मिक्सरला फिरवून घेते. हे पहा, अशा पद्धतीने मिक्सरला मी मिश्रण फिरवून घेतलेलं आहे. मी आज कुल्फी सेट करण्यासाठी कोणताही कुल्फी मोल्ड वापरत नाही आहे. मी असे छोटे घरातले ग्लास घेतलेले आहे स्टीलचे. घरामध्ये कुल्फी मोल्ड नसेल तर तुम्ही असं ग्लासमध्ये किंवा पेपर कपमध्ये सुद्धा कुल्फी सेट करू शकता. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल. ग्लासमध्ये कुल्फीसाठी मिश्रण भरते. कुल्फीचं मिश्रण भरल्यानंतर ग्लास थोडा टॅप करायचा. ग्लासमध्ये कुल्फीचं मिश्रण भरून तयार आहे. आता फॉईल पेपरनी ग्लास कव्हर करते, म्हणजे कुल्फीला आईस क्रिस्टल जमणार नाहीत. रबर लावते. आता रबर लावून झालेला आहे. फॉईल पेपरला सेंटरला कट लावते, अगदी कमी. कुल्फी स्टिक, बाकीचे सगळे ग्लास मी आता तयार करून घेते. कुल्फी सेट करण्याकरता हे ग्लास मी डीप फ्रीझरमध्ये ठेवते ओव्हरनाईट, म्हणजे व्यवस्थित कुल्फी सेट होईल. ओव्हरनाईट कुल्फी सेट करण्यासाठी ठेवली होती, आत्ता मी बाहेर काढलेली आहे. पाहू शकता ड्रायफ्रूट केशर कुल्फी. पहा बरं, स्टीलच्या ग्लासमध्ये व्यवस्थित कुल्फी सेट झालेली आहे.
पाहू शकता तुम्ही, घरच्या घरी कुल्फी तयार. व्हिप क्रीम वापरलं नाही, दुधावरची साय वापरली नाही आणि ग्लासमध्ये सेट केलेली कुल्फी. अशी ड्रायफ्रूट केशर कुल्फी घरच्या घरी खूप सुंदर होते. आता थोडंसं आपण त्याला ड्रायफ्रूटने गार्निश करूया. सुरेख रंग आलेला आहे. ड्रायफ्रूट केशर कुल्फी घरच्या घरी तयार. कुल्फीचा मोल नसेल तरी काहीच हरकत नाही, तुम्ही घरी कुल्फी बनवू शकता. आईस्क्रीमच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, world of shobha search करा, पाहायला मिळतील. आता ही कुल्फी जर बनवणार असाल तर तुम्ही ही रेसिपी पहा, मी सांगितलेला रेशो व्यवस्थित फॉलो करा, तुम्ही बनवलेली कुल्फी अजिबात बिघडणार नाही. आणखीन अशा छान व्हेरिएशन नवीन रेसिपी घेऊनच येणार आहे. नमस्कार.